नमस्कार प्रेक्षक हो, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येतील अ, श्रीराम मंदिर अ, राम प्राणप्रतिष्ठा सोहळा हा कार्यक्रम आज संपूर्ण देशभरात आणि जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, साजरा केला जातो. आजचा दिवस जर पाहिला तर आपण आहोत वाडा तालुक्यातील अ, विवेकनगर या परिसरामध्ये. अ, ग्लोबल विकास ट्रस्ट ही जी संस्था आहे जी की अ, फळबाग लागवडीवर काम करते, तर त्यांच्या कार्यालयामध्ये, त्यांच्या ऑफिसमध्ये सध्या आपण आहोत. आणि इथे देखील आपण पाहू शकाल का अ, श्रीराम लल्लांच्या अ, प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला जातो. कॉर्डिनेटर अजय सुतार सर या ठिकाणी आहेत आणि सर्व स्टाफला आपण या ठिकाणी पाहू शकाल. हा सोहळा अ, ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होतो तो आपण या ठिकाणी साजरा होतो. याचे क्षणचित्र आपण पाहणार आहोत. बस घ्या, हाताला लावा, सर्वांना टीका लावा सर. हा हा मला सर्वांचे लावा ना एक एक टीका.